ऑक्टोबरमध्ये जिल्हा परिषदेच्या कामकाजाची पाहणी करण्यासाठी PRC समितीचा दौरा होणार आहे. मात्र या दौऱ्यामुळे जिल्हा परिषद दुष्काळ उपाययोजनांकडे दुर्लक्ष करत आहे. जिल्हा परिषदेच्या कामकाजाची पाहणी करण्यासाठी PRC समितीचा येत्या पंधरा ते सतरा ऑक्टोबर दरम्यान दौरा होणार आहे. समितीसमोर आपण केलेले काम सिद्ध करण्यासाठी सर्व विभागांची धावपळ सुरू आहे. या कामामुळे दुष्काळाच्या उपाययोजनांकडे मात्र दुर्लक्ष केलं जात आहे. जिल्ह्यात सलग तिसऱ्याही वर्षी दुष्काळ असल्यानं ग्रामीण भागात दुष्काळी उपाययोजना आखण्यासाठी टंचाई आराखडा तयार केला जातो. मात्र या पंधरा दिवसांमध्ये पीआरसीच्या दौऱ्याची तयारी करण्यासाठी व्यस्त असलेल्या प्रशासनाचं मात्र दुष्काळी कामांकडे दुर्लक्ष झालं आहे. PRC समोर लेखापरीक्षण अहवालामध्ये काढलेल्या त्रुटींची माहिती देण्यासाठीचे उत्तर तयार करण्यात सर्व पदाधिकारी मग्न आहेत. यामुळे दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी पाठवलेल्या प्रस्तावात करण्यात आलेल्या मागण्यांकडे मात्र जिल्हा परिषदेचं दुर्लक्ष होत असल्याची टीका सर्व स्तरातून होत आहे.
Twenty-nine seconds.